आम्ही कायद्याला मानणारे कार्यकर्ते, जी कारवाई झाली आहे त्याला कोर्टात आम्ही सामोरं जाऊ, गोपीचंद पडळकर. विधानभवनाच्या आवारात गुरुवारी संध्याकाळी भाजप आमदार गोपीचंद पडळकर आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या समर्थकांमध्ये हाणामारी झालेली होती. दोन्ही बाजूचे कार्यकर्ते एकमेकांवर तुटून पडले होते. त्यानंतर पोलिसांनी दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांना अटक करून त्यांच्यावर गुन्हा दाखल केला होता आणि या पार्श्वभूमीवर गोपीचंद पडळकर यांनी शुक्रवारी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना विधानभवनात नेमकं काय घडलं हे सविस्तरपणे सांगितलंय. आणि काल मी या सगळ्या प्रकारावर भूमिका व्यक्त केली होती. मी माननीय अध्यक्ष महोदयांकडे दिलगिरी व्यक्त केली. मी अध्यक्षांना विनंती केली की आमच्या सहकाऱ्यांकडून चूक झाली, त्यांना सक्त ताकीद देऊन जी काही कारवाई करायची ती करा असं मी त्यांना सांगितलं आहे. हा विधानसभा अध्यक्षांच्या अखत्यारीतील विषय आहे. रात्री उशिरा या प्रकरणात एफ आय आर दाखल झालेला आहे. कायदा सर्वश्रेष्ठ आहे. विधानसभेचे अध्यक्ष आणि सभापती हे सर्वोच्च असतात आणि त्यांच्या भूमिकेवर आमचं कुठलंही मत नाही असंही गोपीचंद पडळकर यांनी म्हटलंय. आम्ही कायद्याला मानणारे कार्यकर्ते आहोत. जी कारवाई झाली आहे त्याला कोर्टात आम्ही सामोरं जाऊ. तुम्ही सगळे व्हिडिओ बघा. मी विधानमंडळाच्या विधिमंडळाच्या पायऱ्यांवर कोपऱ्यात माझ्या कार्यकर्त्यांसोबत उभा होतो तेव्हा नितीन देशमुख माझ्याजवळ आला. त्याच्याने माझी कोणतीही ओळख नाही. मी माझ्या कार्यकर्त्यांसोबत फोटो काढत होतो. माझे लक्षवेधी असल्याने मी दिवसभर सभागृहात होतो. मी सभागृहात मंत्री नसल्यामुळे माझी लक्षवेधी रद्द करण्यात आली आणि त्यामुळे मी सभागृहाबाहेर आलो. आमच्या कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल झाला आहे. आम्ही त्या निर्णयाचा आदर करतो. आम्ही याविरोधात न्यायालयात लढा देऊ असंही गोपीचंद पडळकर यांनी म्हटलंय. आणि यावर पत्रकारांनी तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांना अडवलं का नाही असा प्रश्न पडळकरांना विचारला असता तेव्हा पडळकर यांनी काही न बोलता नंतर या सगळ्या विषयावर बोलू असं सांगत काढता पाय घेतला. गोपीचंद पडळकर यांनी जितेंद्र आव्हाड यांच्या गुरुवारी मध्यरात्री पोलिसांची गाडी अडवून ठेवण्याच्या ठिय्या आंदोलनावर भाष्य केलंय. पोलिसांच्या गाडीसमोर झोपणे किंवा अडवणे ही गुंडगिरी नाही का असा सवाल गोपीचंद पडळकर यांनी उपस्थित केला आहे.
काल मी माझी भूमिका व्यक्त केलेली आहे. काल माननीय अध्यक्ष महोदयांच्याकडे जाऊन मी स्वतः दिलगिरी व्यक्त केली होती आणि माननीय अध्यक्ष साहेबांना मी विनंती केली होती, या आमच्या सहकाऱ्यांच्याकडून चूक झालेली आहे, त्यांना सक्त ताकीद देऊन आम्हाला जी काही तुमची काही कारवाई असेल ती करा. आणि त्यामुळं त्यांच्या अधिकारातला हा विषय आहे. रात्री उशिरा त्यांच्यावरती एफ आय आर दाखल झालेला आहे. शेवटी कायदा सर्वश्रेष्ठ आहे. विधानसभेचे अध्यक्ष आणि विधान परिषदेचे सभापती हे सर्वोच्च आहेत. त्यामुळे त्यांनी जी भूमिका घेतलेली आहे त्याच्यावरती आमचं कुठलंच मत नाही. आम्ही कायद्याला मानणारे कार्यकर्ते आहोत, त्यामुळे आम्ही जी कारवाई झालेली आहे त्याला आम्ही कोर्टामध्ये आम्ही सामोरं जाऊ.
अरे तुम्ही बघा ना, तो का, का- तो नितीन देशमुख माझ्या ओळखीचा कार्यकर्ता नाही आणि तो कशा पद्धतीनं खालनं एवढी सगळी गर्दी आहे, आम्ही तिकडे कोपऱ्यात सगळे व्हिडिओ काढा ना, जवळपास दहा पंधरा मिनिटं मी तिथं होतो आणि आमचे काही कार्यकर्ते ते फोटो काढत त्यांच्याबरोबर उभा होतो. परत आम्ही बोलून, कारण काल माझी लक्षवेधी होती, काल अर्ध्या तासाची चर्चा होती, अख्खा दिवस मी सभागृहात होतो, परंतु अ, कामकाजामध्ये नऊ लक्षवेधी झाल्या, दहावी लक्षवेधी माझी होती म्हणजे उद्या अर्धा तासाची चर्चा, सकाळी मी नऊला सभागृहामध्ये आलोय, तुम्ही सगळे फुटेज काढून बघा, आणि अर्ध्या तासाची चर्चा झाली नाही कारण आमचे मंत्री महोदय तिथे उपस्थित नव्हते, त्यामुळे मी अर्ध्या तासाची चर्चा आणि लक्षवेधी होणार नाही म्हटल्यावर मी निघालो होतो. तो प्रसंग इथं काढला, तुम्ही बघितलं ती सगळी परिस्थिती, त्याच्यावरती मला अजिबात काही बोलायचं नाही. त्यामुळं ज्या पद्धतीनं आमच्या कार्यकर्त्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे, आम्ही अ, त्याचा आदर करतो आणि न्यायालयामध्ये आम्ही आमची बाजू मांडू.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.